ही सगळी संतांची मांदियाळी जी आहे आपल्या जीवनामध्ये, मी त्याही दिवशी तुम्हाला सांगितलं होतं, आपल्या जीवनामध्ये तीन गोष्टींचं जर अधिष्ठान असेल तर जगातली कोणतीच गोष्ट, कोणतंच दुःख आपला पाया अजिबात हलवू शकत नाही. आपल्या जीवनामध्ये सगळ्यात पहिल्यांदा ग्रंथांचं अधिष्ठान असायला पाहिजे, दुसऱ्यांदा संतांच्या सहवासाचं म्हणजे संतांचं अधिष्ठान असायला पाहिजे. आणि या दोन सोपानांवरती आपलं जीवन जेव्हा स्थिर होतं तेव्हा आपण भगवंताकडे जायला पाहिजे, ज्याच्या जीवनामध्ये संत, ग्रंथ आणि भगवंत या तीन गोष्टींचं अधिष्ठान आहे त्याचं जीवनामध्ये कुणीही कधीही वाकडं करू शकत नाही. त्याचं मन आणि मेंदू सशक्त असतो. ज्याचं मन आणि मेंदू सशक्त असतो त्याचं मनगट सुद्धा तेवढंच सशक्त असतं. आणि म्हणून या जगामध्ये प्रत्येक युद्ध जिंकण्यासाठी तुम्हाला हातामध्ये तलवारच घ्यावी लागेल असं गरजेचं नाही. प्रत्येक युद्ध जिंकण्यासाठी तुम्हाला हातामध्ये रायफल घ्यावं लागेल किंवा पिस्तूल घ्यावं लागेल हे अजिबात महत्वाचं नाही. तुम्ही तुमच्या सशक्त विचारांनी सुद्धा तुमच्या आयुष्याचं युद्ध जिंकू शकता. याचं भारतीय परंपरेमधलं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे आर्य चाणक्य. या माणसाने कधीही आपल्या हातामध्ये शस्त्र घेतलं नाही, पण शास्त्रामध्ये हा माणूस इतका पारंगत होता की एका संपूर्ण देशाचा तख्ता पलट करण्याची ताकद या माणसाच्या विचारांमध्ये होती. आणि त्यातून भारतीय संस्कृतीमध्ये चाणक्य नीती नावाचा एक स्वतंत्र असा ग्रंथ निर्माण झालेला आहे. चाणक्य नीती असेल, विदुर नीती असेल आणि खास करून महाभारत असेल. मला असं वाटतं की खास करून आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला जर जगायचं असेल तर आजच्या काळामध्ये महाभारत हा ग्रंथ समजून घेणं आणि या सगळ्या नीती समजून घेणं खूप जास्त गरजेचं झालेलं आहे. श्रीराम तर आहेच, पण श्रीरामांचा मार्ग खूप सरळ आहे. श्रीरामांचा काळ गेला, श्रीरामांच्या काळातली माणसंही गेली. आज महाभारताच्या काळातली सगळी माणसं आहेत. महाभारत समजून घ्यायला अत्यंत कठीण. श्रीकृष्ण हे पात्र, श्रीकृष्ण हा अवतार समजून घेण्यासाठी त्याच्याही पेक्षा जास्त कठीण. आणि म्हणून एकी एका बाजूला श्रीकृष्ण महाराज जेव्हा हातामध्ये गीतेचा उपदेश घेतात, त्याच वेळी दुसऱ्या हातामध्ये सुदर्शन चक्र सुद्धा असतं. तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये सहजपणाने प्रश्न येतो की मी श्रीमद भगवत गीतेकडे पाहू की सुदर्शन चक्राकडे पाहू. एका बाजूला रणांगणामध्ये श्रीमद भगवत गीतेचं निरूपण होत असताना त्याच युद्धाच्या काही काळाआधी शिशुपाळाचं मुंडकं उडवलेलं त्याच सुदर्शन चक्राची आठवण सुद्धा त्यांच्याकडे आहे. आणि म्हणून श्रीगीतेमध्ये स्वतः भगवान कृष्ण, भगवान गोपाल कृष्ण अर्जुनाला म्हणतात की माम अनुस्मर युद्धच, माझं स्मरण कर आणि युद्ध कर. यामध्ये खरी गंमत अशी आहे की तुम्हाला असं सांगितलं जातंय की तुम्ही एका हातामध्ये तलवारही ठेवा आणि दुसऱ्या हातामध्ये पांढरा शांतीचा ध्वजही ठेवा.
एका हातामध्ये शस्त्र असायला पाहिजे आणि दुसऱ्या हातामध्ये शास्त्र सुद्धा असायला पाहिजे. याच्यामधली एक गोष्ट खूप सोपी आहे, शस्त्र हातामध्ये घेणं. दुसरी गोष्ट सगळ्यात जास्त अवघड आहे, दुसऱ्या हातामध्ये शास्त्र घेणं. आणि म्हणून हा जो काळ सगळा आहे हा शस्त्राच्या जवळ जाणारा काळ आहे. हा जो काळ आहे हा शास्त्रापासून दूर जाणारा काळ आहे. याचा अत्यंत साधं सोपं काही उदाहरण मी तुम्हाला सांगतो. नुकताच आपल्या जवळचा जो बांगलादेश आहे, या बांगलादेशमध्ये जी काही सध्याची तिथली राजकीय परिस्थिती आहे ही अत्यंत चिंताजनक अशी असणारी गोष्ट आहे. एक व्यक्ती ज्याने स्वतःचा देश घडवला, एकोणीसशे एकाहत्तर मध्ये भारत पाकिस्तान एकत्रच होते आणि त्यावेळेस पाकिस्तानचा प्रधानमंत्री प्रत्येक वेळेस पाकिस्तानमध्ये असणारा रहिवासी व्हायचा, परंतु बांगलादेशचा कधीही तिथे प्रधानमंत्री झालेला नव्हता, पण देश मात्र एकत्र होते. एकाहत्तर मध्ये मात्र अशी कमाल झाली की सार्वत्रिक निवडणुकांमध्ये बांगलादेशमधला माणूस सगळ्यात जास्त मतांनी सगळ्यात जास्त सीट घेऊन पुढे आला आणि मग तिथे खरा वाद सुरू झाला. सगळ्या पाकिस्तानने असं ठरवलं की आम्हाला बांगलादेशमधला कोणताही व्यक्ती हा आमच्या देशाचा प्रथम नागरिक असावा हे आम्हाला मान्य नाही. आणि इथे खरा तुकडा पडला पाकिस्तानचा आणि बांगलादेशचा या मुद्द्यावरती. जसे आपल्यासाठी आदरणीय गांधीजी आहेत, ज्यांनी आपला देश घडवला, देश निर्माण केला आणि म्हणून आपण आजही त्यांचा आदराने नाव घेतो, असाच एक गांधी बांगलादेशमध्ये जन्माला आला, जे सध्याच्या वर्तमान काळामध्ये शेख हसीना जे आहेत यांचे जे वडील आहेत, हे वडील या बांगलादेशचे खऱ्या अर्थाने निर्माते झाले. नुकत्याच काही काळापूर्वी तुम्ही जर पाहिलं असेल, ज्या पद्धतीने या देशाची शकले पडली, ज्या पद्धतीने सोशल मीडियावरती लुटण्याचे, मारण्याचे प्रकार समोर आलेले आहेत, हे अत्यंत जगाच्या इतिहासामध्ये निंदनीय असे असणारे प्रकार आहेत. काय केलं लोकांनी? एक गोष्ट लक्षात घ्या, आपण जेव्हा पण एखादी कृती करतो ना, तर ती कृती फक्त आपण करतो असं नसतं. आपण कृती करतो म्हणजे आपली संस्कृती कृती करत असते, आपण कृती करतो म्हणजे आपल्या देशाची ती प्रातिनिधिक कृती असते. तुम्ही व्हिडिओ बघा, ज्या वेळेस अत्यंत आणीबाणीची परिस्थिती आली, शेख हसीना ज्या आहेत त्या भारतामध्ये निघून आल्या, त्यावेळेस त्यांचं जे राजभवन आहे त्या राजभवन मधल्या त्या लोकांनी कोंबड्या पळवल्या, व्हिडिओ आहे, त्या लोकांनी खुर्च्या पळवल्या, फॅन काढून घेतले, फॅन घेऊन गेले, स्विमिंग पूल तिथे होता, त्या स्विमिंग पूल मध्ये खेळू लागले, पोहू लागले, आनंद घेऊ लागले. नको नको त्यांचे स्वतःचे घालण्याचे कपडे सुद्धा लोकांनी घेऊन पळाले.
लक्षात घ्या, मी हे म्हणतोय, तुम्ही जी कृती करता आहात ती कृती फक्त तुमच्या पुरती मर्यादित नाही, तुमच्यावरती काय संस्कार आहेत, तुमच्या देशाची काय संस्कृती आहे हे दाखवणारे ते व्हिडिओ आहेत. आणि म्हणून अशा संस्कृतीचं जेव्हा आपण समर्थन करू शकत नाही, अशा संस्कृतीचं जेव्हा आपण त्यांच्या बाजूने उभं राहू शकत नाही, तेव्हा अशा प्रवृत्ती नष्ट करण्याचं काम आपण केलं पाहिजे. हा संदेश भगवान गोपाल कृष्ण महाराज देतात. त्याच्यासाठी आपल्याकडे आपलं शास्त्र सुद्धा पाहिजे आणि शस्त्र सुद्धा पाहिजे. आणि अशा देशाचं पुढे काय होणार भवितव्य हे तुम्हा आम्हा सगळ्यांनाच माहिती आहे. सिरिया नावाचा देश आहे. सिरिया नावाचा देश जवळपास संपल्यात जमा झालेला आहे. दोन हजार सोळाला अफगाणिस्तानचा काही जो भाग आहे तो सुद्धा संपलेला आहे. म्हणजे जगाच्या इतिहासामध्ये काय चाललेले आहे, जगामध्ये काय चाललेले आहे लक्षात घ्या. युद्ध, युद्ध आणि युद्ध. आणि या सगळ्या युद्धाच्या पार्श्वभूमीवरती तुम्हाला आम्हाला सगळ्यांना ज्ञान देणारा बुद्ध हवा आहे. आपल्याला युद्ध कधीही नको आहे आपल्या जीवनामध्ये. आणि म्हणून एखादा बुद्ध पुरुष जेव्हा येतो, बुद्ध पुरुषाच्या सत्संगामध्ये आपण आपलं काही आयुष्य व्यतीत केलं पाहिजे. ही भारतीय संस्कृती आहे. भारतीय संस्कृतीमध्ये युद्धकला ज्या पद्धतीने शिकवल्या जाते त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूने धर्मशास्त्र सुद्धा शिकवले जातं. ही भारतीय परंपरा आहे. याच भारतीय परंपरेचं भारतातले सगळे धर्मसंप्रदाय निर्वहन करतात. या सगळ्या धर्मसंप्रदायांच्या परिप्रेक्ष्यामध्ये महानुभाव धर्म, महानुभाव पंथ हा सुद्धा भारतीय संस्कृतीचं प्रतिनिधित्व करणारा पंथ आहे, हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून ज्या पद्धतीने या सत्संगाचं आयोजन असेल, पोथीचं आयोजन असेल, पारंपरिक पद्धतीने पोथ्या चालत असतील, या सगळ्याच्या सगळ्या ज्या पोथ्या आहेत हे भारतीय संस्कृतीचं निर्वहन आहे. एका अर्थाने भारतीय संस्कृती बळकट कशी होईल, कारण पहा, आपण जर फक्त आपल्या पुरतं जगत राहिलो तर आपल्या जगण्याला अर्थ उरत नाही. राष्ट्र प्रथम, माझा देश हा जास्त बळकट कसा झाला पाहिजे यावरती निश्चितपणाने आपलं लक्ष असायला पाहिजे. आणि म्हणून ही जी आचार्य मंडळी आहे, संत मंडळी आहे, यांच्या सतत सतत कार्यामध्ये, यांच्या जगण्यामध्ये देश प्रथम असतो, धर्म प्रथम असतो. आणि त्या धर्मावरती आपल्याला कसं चालावं, काय केल्यानंतर देश बळकट होईल, त्याच्यासाठी आपल्याला सन्मार्ग दाखवण्याचं काम जे आहे ते या संतांच्या माध्यमातून होतं. आणि म्हणून या संतांचा सहवास, या संतांची संगती अत्यंत महत्वाची आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी बाराव्या शतकामध्ये जो विचार दिलेला आहे तो विचार यासाठीच दिलेला आहे. स्वामींनी स्वतः आपला अवतार कार्य करत असताना जीवोद्धरण व्यसन स्वीकारलेलं जरी असलं तरी सुद्धा हा देश बळकट राहिला पाहिजे, समाज निकोप झाला पाहिजे, समाज स्वास्थ्य बिघडलं नाही पाहिजे. ज्या गोष्टी, ज्या प्रवृत्ती समाज स्वास्थ्य बिघडवणाऱ्या असतील त्या या समाजातून दूर करा आणि या समाजाचं पोषण करणाऱ्या ज्या व्यक्ती असतील, ज्या प्रवृत्ती असतील त्यांचं आपण पोषण केलं पाहिजे. हा संदेश सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं हे लीळा चरित्र हा ग्रंथ देतो आहे. आणि म्हणून स्वामींनी स्वातंत्र्य, समता, बंधुता, सर्व धर्म सहिष्णुता, परधर्म सहिष्णुता, मैत्रभाव या सर्व मूल्यांचं बीजारोपण केलेलं आहे. आणि या सगळ्यातूनच खऱ्या अर्थाने महानुभाव पंथाचा एक स्वतंत्र विचार पुढे आलेला आहे. एक थोडासा वेगळा मुद्दा फक्त या ठिकाणी मांडतो. जर शास्त्राची आपण या ठिकाणी चर्चा करत आहोत तर भारतीय सगळे जे दर्शनशास्त्र आहे, मग या दर्शनशास्त्रामध्ये बौद्ध दर्शनशास्त्र असेल, जैन दर्शनशास्त्र असेल, सांख्य दर्शनशास्त्र असेल, मीमांसा दर्शनशास्त्र असेल, हे सगळ्या शास्त्रांची जशी स्वतंत्रपणाने मांडणी केली गेलेली आहे, मला अभिमानाने सांगावं लागतं आणि तुम्ही टाळ्यांनी जोरदार गजर करा, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी स्वतंत्र दर्शनशास्त्र दिलेलं आहे, जे महानुभाव तत्वज्ञान, महानुभाव दर्शनशास्त्र या निमित्ताने झालेलं आहे. आणि हेही सांगायला मला आनंद वाटतो की महानुभाव संप्रदायाचं शास्त्र, दर्शनशास्त्र भारतीय दर्शनशास्त्रामध्ये स्वतंत्र आहे. या प्रोजेक्ट वरती दोन ठिकाणी काम चालू आहे. महात्मा गांधी हिंदी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालय वर्धा आणि युजीसीने नेमकाच मान्य केलेला एक आणखी प्रोजेक्ट आहे, भारतीय दर्शन शास्त्र में महानुभाव संप्रदाय का दार्शनिक एवं सांस्कृतिक योगदान या नावाचा आणखी एक प्रोजेक्ट पास झालेला आहे. हे दोन प्रोजेक्ट महानुभाव दर्शनशास्त्राच्या निमित्ताने होत आहेत. महानुभाव पंथाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आता आपल्याला बदलावा लागेल, लोकांना बदलावा लागेल. महानुभाव पंथाला सुद्धा वेगळ्या पद्धतीने स्वतःचं सादरीकरण आणि स्वतःची मांडणी करावी लागणार आहे. निरूपणाच्या माध्यमातून मी फारसं आता यानंतर काही बोलणार नाही, त्यासाठी ही आचार्य मंडळी आहे. पण समाज जागृतीसाठी आणि या समाजामध्ये असलेल्या चांगल्या लोकांना चांगलं धरून ठेवण्यासाठी कुणाला तरी बोलावं लागणार आहे. आणि जे काही लोक या सगळ्यात जे चांगलं आहे ते चांगलं निवडणारे आहेत, त्या लोकांनी मात्र एकत्र येण्याची गो- खरी गरज आहे. मी मागेही एकदा बोललो होतो, जे लोक या समाजामध्ये कुप्रवृत्तीचे असतात त्याला नष्ट हा एक धर्मशास्त्रामध्ये शब्द आहे. हे जे नष्ट लोक आहेत, हे नष्ट लोक या समाजाला भ्रष्ट करत असतात, त्यांना भ्रष्ट असा सुद्धा एक शब्द वापरला जातो. आणि जे या समाजाला भ्रष्ट करतात त्यालाच भ्रष्टाचार म्हणतात. या समाजामध्ये वाईट काम करायचं असेल तर हे भ्रष्ट लोक एकत्र येतात. हे सगळे भ्रष्ट लोक वाईट काम करायचं असेल तेव्हा एकत्र येतात. मला असा प्रश्न पडतो की जर या समाजामध्ये श्रेष्ठ काम करायचं असेल तर या समाजामधले श्रेष्ठ लोक का एकत्र येत नाही? भ्रष्ट लोक एकत्र येऊन जर भ्रष्टाचार करू शकत असतील तर या समाजामधले ज्येष्ठ लोक जे आहेत या सगळ्यांनी एकत्र येऊन या समाजामध्ये एक चांगली सुरुवात, एक चांगली पायवाटी निर्माण केली पाहिजे. हा सुद्धा मनामध्ये चांगल्या अभ्यासकांच्या हा मनामध्ये प्रश्न निर्माण होतो. आणि म्हणून असे जे सत्संग या ठिकाणी होतात, आदरणीय श्रद्धेय बाबाजी, हीच जी परंपरा आहे ज्ञान परंपरा आहे. भारताला स्वतंत्र ज्ञान परंपरा लाभलेली आहे. ज्या धर्म संप्रदायांना ज्ञान परंपरा लाभते तेच संप्रदाय खऱ्या अर्थाने या जगामध्ये काहीतरी परिवर्तन घडवू शकतात. ज्यांना ज्ञान परंपरा नाही ते संप्रदाय आणि ते धर्म या जगाच्या प्रवाहामध्ये कधीही टिकत नसतात. बाबांच्या प्रती मी माझा कृतज्ञता भाव व्यक्त करतो, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आणि तुम्हा सगळ्यांना एकत्र केलं. आमच्या विद्वांस साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. एक वेळेस एकदा जोरदार यांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे.